15 जुलै रोजी अंतराळवीर शुभांशू शुक्ला स्पेसमधून पृथ्वीवर परतले, पण 17 दिवसांच्या या कालावधीत त्यांनी 60 पेक्षा जास्त प्रयोगांमध्ये भाग घेतला, ज्यात 7 प्रयोग भारताकडून करण्यात आले. यात सगळ्यात आश्चर्यचकित करणारा प्रयोग म्हणजे त्यांनी स्पेस स्टेशनमध्ये मूग आणि मेथी उगवली. पण हा प्रयोग त्यांना तिथे जाऊन का करावासा वाटला, तर यामागचं कारण म्हणजे पृथ्वीपेक्षा अंतराळातील वातावरण अतिशय वेगळे असते. कमी ग्रॅव्हिटीमध्ये सुद्धा ही पिकं नेमकी कशी वाढतात याबाबत संशोधन शुभांशू यांनी केलं. आता या पिकाच्या जेनेटिक्स, DNA आणि पोषण तत्वांमध्ये झालेल्या बदलांवर पुढील संशोधन करून त्याची लागवड केली जाईल, ज्यामुळे भविष्यात स्पेसमध्ये अंतराळवीरांना ताजे अन्नही उपलब्ध होईल. शुभांशू शुक्ला यांच्या या अनोख्या प्रयोगाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.